रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आज आपण तुकाराम महाराजांचा अभंग बघणार आहोत. तो अभंग कोणता आहे? हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. हा अभंग आहे, खूप चांगला अभंग आहे मित्रांनो. 4,000 4,500पैकी हा एक अभंग आहे, खूप प्रसिद्ध अभंग आहे आणि त्याचा अर्थ आपण सोप्या भाषेत बघणार आहोत. तर अशाच पुढच्या अभंगांसाठी सबस्क्राईब करा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला रोज नोटिफिकेशन मिळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेचि माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. तर चला मित्रांनो, या अभंगाचा आपण अर्थ बघूया. हा अभंग फार प्रसिद्ध आहे. महाराज म्हणतात, देवा तुझा विसर मला कधी पडू नये, हेच दान मला दे. मी तुझे गुण आवडीने गाईन व माझी सर्व कमाई हीच समजेन. या वाचून मला मोक्ष नको आणि संपत्तीही नको. मला नेहमी संतांची संगती द्या. ही देणगी तुम्ही मला द्या आणि मग गर्भवासामध्ये आम्हाला खुशाल घाला, त्याचे आम्हाला दुःख नाही. हा अभंग बहुधा कीर्तनाच्या अंती म्हटला जातो. बघा मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे अर्थ इथं सांगितलेला आहे आणि प्रसिद्ध पण आहे हा अभंग.
तर भेटूया पुढच्या अभंगात. धन्यवाद.